अक्षय,
बक्की गाड्या खाल्लं काय?
काय लावलं शेतात? नमस्कार मित्रांनो, Ajinkya Kulkarni Vlogs मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी माझ्या सचिन दादाच्या शेतामध्ये आलेलो आहे. आमच्या सचिन दादाने खूप कष्ट करून शेती केलेली आहे आणि तो कशा प्रकारे शेती करतो, काय काय करतो ते आज आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आता आपण सचिन दादाच्या शेतामध्ये आलेलो आहे. सचिन दादाचं काम चालू आहे इथे. बहुतेक उसाला पाणी पाजायचं काम करतोय तो. सचिन दादा राम राम.
राम राम.
काय पाणी पाजायचं चालू आहे उसाला?
हो, पाणी चालू आहे. भांगलण करून आता लागवडीचा डोस घेतलेला आहे लागणीला.
ओके, हा हा.
ते आता मातीआड करून पाणी देणे गरजेचं होतं. पंधरा दिवस झाले.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे सचिन दादाचं काम चालू आहे शेतामध्ये पाणी पाजायचं. झाडाचा पाला पडलाय काय?
हम्म पडला, त्यामुळे कसं होते, पाणी प्रवाह व्यवस्थित होत नाही.
ह्या झाडाचा पाला खाली इथे पडलेला आहे, त्यामुळे पाणी पुढे सरकत नाहीये. आपण थोड्याच वेळात सचिन दादाकडून शेतीची सगळी माहिती घेणार आहोत, ऊसाबद्दल, शेतीमध्ये त्याने काय काय पीक लावलेलं आहे त्याबद्दल. सचिन दादा नमस्कार.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांना तुमची शेती सगळी दाखवायची आहे, म्हणून आज आपल्या शेतीचा ब्लॉग मी करण्यासाठी आलेलो आहे. तर आज आपल्या इथे शेतामध्ये काय कोणतं पीक लावलंयस तू?
सध्या आता शेतामध्ये हा आपण लागण केलेलं आहे, ऊस लागण केलेली आहे वीस नोव्हेंबरची, वीस तारखेला याची लागण केलेली आहे.
ओके,
आज रोजी जवळजवळ एक सव्वा महिना झालेला आहे.
अच्छा.
तर तुम्हाला तर दिसतेच आहे लागण कशा पद्धतीने उगवलेली आहे. सरासरी सव्वा फूट अंतर या अंतराने लागण एक कडोळा पद्धतीने केलेली आहे. तर पूर्ण प्रक्रिया करून केलेली आहे.
आता हे पीक येण्यासाठी साधारण किती कालावधी लागणार आता?
सरासरी हे आता आपण ज्यावेळी म्हणतो कारखान्याला जायचं म्हटलं की सरासरी चौदा पंधरा महिने लागतात. ऊसा ऊस हे चौदा पंधरा महिन्याचं पीक आहे.
हा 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 ओके.
आता आज रोजी आपण समजा नोव्हेंबर पासून धरलं तर हा पुढच्या जानेवारी किंवा डिसेंबर पर्यंत हा ऊस जातोय.
हम्म हम्म हम्म
हा पूर्व हंगामीमध्ये येतो.
ओके. आणि आपल्या शेतीचं क्षेत्रफळ किती आहे काय पूर्ण?
आता हे जे चालू रान इथं आहे ते प- पासष्ट गुंठ आहे. आपण आता आलो आहे वाडीच्या मागील जे क्षेत्र आहे, आपण जे आम्ही त्याला मळा म्हणतो, तर मा- मळ्यामध्ये आले आपण आहेत सध्या.
हां हां ओके. आपण मग इथून आपण तुमच्या दुसऱ्या शेतीकडे पण जाऊया आपण, ती शेती पण आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
चालेल चालेल चालेल,
सचिन दादा, आता आपण तुमच्या ज्या शेतामध्ये आहे तर इथे तू ऊसाची लागण केलेली आहेस, तर ती लागण करण्यासाठी कोणती कोणती पूर्वतयारी तू केलीस, कशा प्रकारे ती लागण केलीस, तर आम्हाला माहिती सांगशील का?
ठीक आहे. पूर्वतयारी म्हणजे काय केलं, शेणखतच आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे या क्षेत्रामध्ये आपण पहिल्यांदा तागाचं पीक घेतलं, म्हणजे ते मातीआड करून घेतलं. त्यानंतर ता ताग मातीआड केल्यानंतर नांगरट करून घेतली. नांगरट केल्यानंतर एकदा फन्नी केली, फणल्यानंतर डायरेक्ट सरी सोडली आणि सरासरी तेरा मेच्या आसपास पूर्णपणे आपली सरी तयार होती.
ओके.
त्यानंतर या याच्यामध्ये आज आंतरपीक म्हणून सोयाबीनचं घेतलं.
हम्म हम्म हम्म
तर याच्यामध्ये वीस गुंठ्यामध्ये काय केलं, दहा गुंठ्यामध्ये सोयाबीन, दहा गुंठ्यामध्ये भुईमुंग घेतला.
हम्म हम्म
भुईमुंग आपल्याला उत्पन्न मिळालं, पाच पोती भुईमुंगाचं मिळालं आणि सहा क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न मिळालं.
ओके.
तर त्यानंतर भुईमुंग आणि सोयाबीन काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी करून घेतली आणि रोटरच्या साहाय्याने ही सरी उजळून घेतली. सरी आहे चार फुटी. सरी उजळून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये एक डोळा पद्धतीने ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस या वरायटीची लागण केलेली आहे. तर लागण करताना एक डोळा पद्धत तयार करून त्याच्यावरती सीड ट्रीटमेंट केली, म्हणजे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक स्लेअर प्रो नावाचं एक औषध आहे, याचा आळ म्हणजे लिक्विड करून घेतलं.
हम्म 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 हम्म
त्याच्यामध्ये सरासरी एक पंधरा मिनिटं त्या कांड्या बुडवत ठेवून पंधरा मिनिटं बुजून झाल्यानंतर ते बाहेर काढून त्यानंतर ज्यावेळी पूर्ण सगळं बियाणं तयार झालं त्यानंतर लागणीला चालू केली.
हम्म हम्म
सरासरी बियाणं तयार करायला माझे दोन दिवस गेले व एका दिवसामध्ये एक एकराची माझी टोटल लागण झालेली आहे.
हम्म हम्म
तर मला त्यावेळी जवळजवळ एक बारा ते ते म्हणजे टोटल तीन चार दिवसाचं मग बारा ते तेरा लोक लागले.
अच्छा. तुम्ही या शेतामध्ये ऊस लागण केलेली आहे, तर आता बाकीच्या शेतामध्ये कोणती कोणती पिकं घेतलीत?
बाकीचे आता एका ठिकाणी पस्तीस गुंठ आपण ऊस लागण आहे, पस्तीस गुंठ खोडवा आहे आणि पस्तीस गुंठ जो आहे त्याच्यामध्ये आपण त्या डेलचा हे हिरवळीचं खत आहे त्याची पेरणी एका आठवड्याभराने करणार आहे.
हा. ओके.
तर ते रान आपण हिरवळीचं खत करण्यासाठी तयार केलं आहे आणि एक एकर जे आमचं कोरडवाहूचं आहे तिकडे हा शाळू टोकन पद्धतीने केलेला आहे
अच्छा, म्हणजे ऊस आणि शाळू ही दोन पिकं घेतलेली आहेत.
शाळू. हा, आणि खरीपामध्ये आपण सोयाबीन व भुईमुंग घेतलेलं आहे.
हा हा हा.
आणि फुटाफुटीची भानगड नाही हो जास्त होत.
मंडळी, आता आपण सचिन दादाच्या दुसऱ्या शेतामध्ये आलेलो आहे. इथे सुद्धा त्याने ऊसाची लागण केलेली आहे आणि इथे त्याने पाणी पाजायची सिस्टीम कसली मस्त केली आहे बघा. रेन ड्रिप सिस्टीम इथे त्याने केलेली आहे. आपल्याला सचिन दादा याची सुद्धा माहिती सांगेलच.
हे रेन ड्रिप सिस्टीममुळे कसं होतं की आपल्याला पाण्याची बचत होते. दुसरी गोष्ट, आपण जे पाटपाणी देतो की प्रत्येक वेळी दार धरणे वगैरे जाऊन थांबणे याची काही गरज नाही. आपण एकदा हे जोडलं आणि वॉल फिरवलं की चालू होते. दुसरी गोष्ट की एका वेळी जवळजवळ इकडे सा-, साडेचार फूट आणि इकडे सा-, साडेचार फूट अशा पद्धतीने हे भिजवत जातं. जसं प्रेशर असेल त्या पद्धतीनं पाणी जास्त फवारा पद्धतीने उडतं आणि क्षेत्र भिजतं.
अच्छा. आणि
आणि याला दुसरी गोष्ट की याचा फायदा असा आहे की याला फिल्टर वगैरे गरज पडत नाही, कारण चॉकअप होण्याची शक्यता फार कमी आहे.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे आपण म्हणतो की बाबा प्लेन ठिबक जर का करायचं म्हणेल तर त्याला मागे फिल्टर आला, चॉकअप होण्याचे प्रमाण जास्त होतं.
ओके.
तसं ह्या रेन ड्रिपला तो प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे हे अफोर्डेबल पण आहे आणि फायदेमंद पण आहे आपल्याला.
अच्छा, अं, बाकीच्या लोकांनी पण याचा वापर केला पाहिजे.
वापर केला पाहिजे, ज्यांना शक्य आहे त्यांनी पण हा वापर करू शकतो, करू शकतात.
ओके, त्यांनी वापर करू करू शकतात ते. हम्म, हम्म, हम्म. तर मंडळी, आता आपण सचिन दादाच्या घराजवळ आलेलो आहे आणि इथे सचिन दादाची शेतीची काही अवजारे आहेत. तर आपल्याला सचिन दादा त्या अवजारांची माहिती सांगेल थोडक्यात.
हे आहे टोकणी यंत्र आहे. त्या साह्याने आपण भुईमुंग, सोयाबीन, शाळू, मका जे सर्व प्रकारचे काय आहेत ते आपण टोकू शकतो. त्याच्यामध्ये आपण वेगळं अंतर सेट करू शकतो, अगदी म्हणजे सहा इंच, बारा इंच, नऊ इंच.
हे आहे टोकणी यंत्र. ओके.
त्याच्यामुळे खूप वेळ आपला टोकणीचा वाटतो. जे एकरी जवळजवळ आपल्याला समजा जर का दहा बायका लागत असेल तर याने आपण कमीत कमी एका दिवसामध्ये एक एकर टोकून आराममध्ये करू शकतो.
हम्म हम्म हम्म. आपला वेळ वाचतोय,
वेळ सुद्धा वाचतो आणि पैशाची सुद्धा बचत होते आणि टोकन योग्य पद्धतीने होते.
बचत होते. बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि हे आहे इंजिन चलित कोळपणी यंत्र. याच्या साहाय्याने आपण कोळपणी, उसाला बाळ भरणे, त्याचबरोबर पेरणी यंत्र सुद्धा याच्यासोबत मिळालेलं आहे, त्यांनी पेरणी सुद्धा करू शकतो. वखरणी आहे, तर ह्या टूलच्या साहाय्याने आपण वखरणी करू शकतो. त्याचबरोबर हे जे टूल आहे याच्या साहाय्याने आपण जे आपण ऊसाची लागण करतो, कांडी लागण, त्याच्यासाठी आपण जो खालून चर काढतो तर आपण ह्या साहाय्याने चर काढू शकतो. आणि हे जे टूल आहे ह्याच्या साहाय्याने आपण ऊसाला दुई बाजून बाळभरणी आपण करू शकतो. सरासरी ऊस जो पंचेचाळीस दिवसानंतर होतो तर मात लागवड मातीआड करण्यासाठी याचा वापर होतो. आणि हे जे आहे हे आहे आपलं कोळपणीचा पास. तर याच्या वेगळ्या साईजचा पास एक दहा इंच आहे, एक बारा इंच एक आहे आणि एक पंधरा इंच आहे. जसे काय आपलं पेरणीचे फट असतील त्या पद्धतीने आपण याला पास लावून आपण याच्या साहाय्याने पेरणी आपलं सॉरी कोळपणी करू शकतो.
अशा याच्याबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे अवजारे मिळाले आहेत. मशीनची सुद्धा किंमत काही जास्त नाही, पंचवीस पाचशे फक्त किंमत आहे. आणि जे आपण ढकलावं लागतं तर याला इंजिन असल्यामुळे ते इंजिन फक्त पुढे ओढत जातं. तर आता याला जो छोटासा रेजर लावलाय त्या रेजरनं काय होतं, आपण मक्याला भर घालणे किंवा शाळवाला भर घालणे अतिशय चांगल्या पद्धतीनं भर घालून होते. तर एक थोडक्यात तुम्हाला एक डेमो देतो याची सरी कशा पद्धतीने पडते ते.
मंडळी, आज आपण सचिन दादाच्या शेतामध्ये आलेलो, सचिन दादाची शेती बघण्यासाठी. तर आपल्याला सचिन दादाने त्याची सगळी शेती आपल्याला फिरून दाखवली आहे. सचिन दादाने शेतीबद्दल सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि त्याचबरोबर त्याच्या घरामध्ये शेतीची अवजारं जी होती त्याची सुद्धा आपल्याला त्याने माहिती सांगितलेली आहे. तर सचिन दादा, खूप खूप धन्यवाद, आम्हाला शेतीच्या बद्दल एवढी माहिती सांगितली, शेतीच्या अवजारांबद्दल माहिती सांगितली आणि शेती तुमची सगळी आम्हाला दाखवली.
हा बरं, याचबरोबर अजून जरी काय माहिती हवी असेल नवीन नवीन अवजारांची वगैरे किंवा हे जी यंत्र याच्यामध्ये आपण दाखवली की ती कशा पद्धतीने काम करतात किंवा अजून कोणत्या पिकासाठी उपयोगी होतात ह्याची सुद्धा तुम्हाला माहिती वेळेवर मिळून जाईल किंवा तुमच्या प्रेक्षकांना कोणाला जर का माहिती हवी असेल तर मिळून जाईल.
आपण परत सचिन दादाची भेट घेऊच आपण त्यानंतर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.